अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामीचरणी प्रार्थना करते की स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ किंवा टॉपिक आहे की पालकांनी आपल्या मुलाच्या परीक्षेत चांगले यश मिळण्यासाठी किंवा शिक्षणात चांगले यश मिळण्यासाठी किंवा अन्य काही तुमच्या अडचणी असतात मुलाविषयी, आपल्या संततीविषयी, त्या अडचणीसाठी कोणते कोणते उपाय करावे व कोणत्या कोणत्या स्वामीच्या सेवा कराव्या. अनेक वेळा मुलं देवाचं पूजन नामस्मरण करायला नाही म्हणतात. अशा वेळी पालकांनीच स्वामीला शरण जायचं आहे व आपल्या मुलाच्या यशासाठी किंवा आपल्या मुलाला सुधरवण्यासाठी स्वामीच्या काही सेवा करायच्या आहेत. आता त्या कोणत्या सेवा आहेत ते मी तुम्हाला सांगते. आईने आपल्या मुलाला शिक्षणात यश प्राप्त होईपर्यंत दर पौर्णिमेला स्वामीचा उपवास करायचा आहे आणि मुलाच्या शैक्षणिक यशासाठी प्रार्थना देखील स्वामीला करायची आहे. यात तुमची दुसरी काही मुलाविषयी अडचण असेल त्याच्यासाठी देखील तुम्ही हा उपवास करू शकता. स्वामींना आईने दर गुरुवारी गूळ पापडीचा नैवेद्य दाखवावा आणि आपल्या मुला मुलीला चांगले यश प्राप्त व्हावे यासाठी प्रार्थना देखील तुम्हाला स्वामीला करायची आहे. हा उपाय तुम्हाला शक्य असेल तर केंद्रात जाऊन करा, नसेल तर तुम्ही घरच्या घरी देखील स्वामीला आपल्या घरातील मूर्तीला किंवा फोटोला नैवेद्य दाखवू शकता. दर गुरुवारी मठात जाऊन आई किंवा वडिलांनी स्वामींना मुलाच्या शिक्षणाबद्दल प्रार्थना करायची आहे आणि स्वामीच्या मठात एक छोटासा तुपाचा दिवा देखील लावायचा आहे. तुपाचा दीप हे यशाचे प्रतीक आहे, मांगल्याचे प्रकाशाचे प्रतीक आहे. आपले मूल चांगले शैक्षणिक यश संपादक करेपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आपल्या संततीत खूप यश प्राप्त होईल. तुमच्या दुसऱ्या काही मुलाविषयी अडचणी असतात त्यावेळी देखील तुम्ही या गोष्टी करू शकता. अक्कलकोटला वर्षातून एका पौर्णिमेला आपल्या मुला किंवा मुलीस घेऊन जायचं आहे. आपण म्हणजे आईवडिलांनी स्वतः तर गेलात तरी चालेल व तुपाचे 11 दिवे स्वामीच्या वटवृक्ष मठात लावून प्रार्थना करायची आहे की आमच्या मुलाला शिक्षणामध्ये किंवा अन्य कोणत्या गोष्टीमध्ये यश प्राप्त होऊ दे. आई वडिलांनी एखाद्या पौर्णिमेला वर्षातून एकदा सरस्वती स्तोत्र व स्वामीचे एखादे स्तोत्र 21 प्रती एखाद्या जागृत मठात दान करायचे आहेत किंवा वाटायचे आहेत. भाविक भक्तांना तुम्ही वाटू शकता. त्यामुळे तुमच्याकडून स्वामीची सेवा होईल व स्वामीचा कृपा प्रसाद आपल्या मुलावर व आपल्या परिवारावर राहील. दर पौर्णिमेला पालकांनी घरी किंवा मठात शैक्षणिक प्रगतीसाठी स्वामीचे पादुका पूजन करायचे आहे. गुरुचरित्रातले काही अध्याय आहेत ते देखील तुम्ही आपल्या मुलासाठी वाचू शकता. ते वाचल्याने आपल्या मुलाला यश प्राप्त होणार आहे. हे तुम्ही पालकांनी देखील वाचले तरी चालेल आणि मुलांनी वाचले तरी चालेल.
अध्याय पाचवा, ज्ञानप्राप्ती व्हावी यासाठी तुम्हाला पाचवा अध्याय वाचायचा आहे गुरुचरित्रातला. अध्याय सहावा, हा अध्याय विद्याप्राप्ती व्हावी यासाठी तुम्हाला वाचायचा असतो. अध्याय 37वा, योग्य ज्ञानाची प्राप्ती होण्यासाठी हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. अध्याय 42वा, विद्यार्थ्यांना विद्याप्राप्तीसाठी हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. आता वरील अध्यायाचे वाचन तुम्ही कसे कराल ते मी तुम्हाला सांगते. दर गुरुवारी स्वामीच्या जागृत मठात किंवा घरी देखील तुम्ही हे अध्याय वाचू शकता. दर पौर्णिमेला स्वामीच्या मठात जाऊन हे अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. शक्य असेल मठात जा, नसेल तर तुम्ही घरी देखील संकल्प करून तुम्ही हे अध्याय वाचायचे आहेत. मुले जरा मोठी असतील तर त्यांनीच अध्याय हे वाचायचे आहेत. आई वडिलांनी संकल्प करून अध्याय वाचावा तरी चालू शकते. तुमच्या मुलांनी नाही वाचले तरी आईने किंवा वडिलांनी हे अध्याय वाचले तरी चालतील. मुलाच्या शिक्षणासाठी नारळ ठेवून संकल्प करायचा आहे. नारळ तुम्हाला केंद्रामध्ये जाऊनच ठेवायचा आहे आणि संकल्प करूनच नंतर हे अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. मनापासून व स्वामी समर्थावर अखंड विश्वास ठेवून हे अध्याय तुम्हाला वाचायचे आहे. जिथे विश्वास असेल तिथेच भक्ती असते आणि जसा तुम्ही स्वामीवर विश्वास ठेवला तरच आपल्या इच्छा आकांक्षा स्वामी महाराज पूर्ण करतील. कारण विश्वास हा स्वामी ठेवायचा आहे आणि आपले स्वामी आहेत असं म्हणून सगळ्यांनी स्वामीच्या आधारावर जगायचं आहे आणि जे स्वामी करतील आपल्यासाठी ते चांगलंच करतील हे देखील आपल्याला ठाम ठेवायचं आहे. आणि स्वामीवरचा विश्वास कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला डगमगू नाही द्यायचा. आणि यातील सगळेच उपाय तुम्हाला करायची गरज नाही. यातील कोणताही एक जरी उपाय तुम्ही केला तरीही तुमच्या मुलाला योग्य यश प्राप्त होणार आहे. फक्त उपाय हा अगदी मनापासून, सेवा ही अगदी भक्तिभावाने करायची आहे आणि आपल्या स्वामीवर पूर्णपणे श्रद्धा ठेवूनच ही सेवा करायची आहे, तरच याचं फळ तुम्हाला मिळतं. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.